बाई तुझ ग जगन जशी येताची कमान, वाकल परमोडना तुझ आढळ इमान. बाई तुझ ग जगन जसा तापल्याला आवा, वर दिसत नाजूक मनी काळा बरदावा. बाई तुझ ग जगन माळा मुरडाचा उन्हाळा, झळा वैशाख सोसून डोळी भादवा सोवळा. बाई तुझ ग जगन अशी चुलीतली राख, उभा जलूम जाळून वस बिवळा जपत. बाई तुझ ग जगन जणू मिरगाची सर, काळ्या कातळ खडका फोडी जी वाट पाझर. बाई तुझ ग जगन जाती याच्या ग पाळीला, गडे ववीच्या तालाव अवक मागत वळीला. बाई तुझ ग जगन उभ्या कुडीच तारण, सुखादुखाच्या चौकटी करशी जीवाच पारण. बाई तुझ ग जगन मंद समईची वात, आल्या बिकट घडीला वही धडाडता पोत. बाई तुझ ग जगन आणि वठक्या बहर, तंग तपत्या वैसाखी चैत पालव कहर. बाई तुझ ग जगन उदकाडीच तेवण, उभा जलूम धुपून करी संसार पावन. बाई तुझ ग जगन सारी दुनव्या भरून, ठाई ठाई तुझ ठस मन घेतया कोरून. बाई संसार ढवात अशी तरली तरली, काळ दुःखनी दैवाला बाई पुरून उरली. बाई तुझी ग किरत वटी ठासून मनात, किती गावावी महती माझी अपरिकनात. किती गावावी महती माझी अपरिकनात. किती गावावी महती माझी अपरिकनात.